Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्था, शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालय, झुंजारराव पाटील दादा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आष्टा येथील आरती विष्णू थोरात यांची सातारा जिल्हा तलाठी आणि शासकीय आयटीआय प्रोफेसरपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी विष्णू थोरात, राहुल थोरात, निरंजन थोरात, सौ वनिता थोरात, अंकुश मदने, सौ अर्चना थोरात, सौ ज्योती थोरात, सम्राट थोरात, यशवंत खोत, अविनाश वीरभद्रे, अमित वारे उपस्थित होते. प्रारंभी झुंजारराव पाटील यांच्या हस्ते आरती थोरात यांचा सत्कार करण्यात आला. झुंजारराव पाटील म्हणाले, जिद्द, कष्ट आणि चिकाटीच्या जोरावर आरती थोरात हिने मोठे यश मिळवले आहे. तिने ग्रामीण तसेच शहरी भागातील मुलींच्या समोर आदर्श निर्माण केला आहे. तिचे यश तरुण पिढीला प्रेरणा देणार आहे. राहुल थोरात यांनी स्वागत केले. आभार विष्णू थोरात यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.